नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, तर आज आपण एका बहादूर, शूरवीर, धाडसी आणि पराक्रमी अंगणवाडी सेविकेची कहाणी बघणार आहोत. खरोखरच ती अंगणवाडी सेविका बहादूर होती, धाडसी होती, त्यामुळेच तिने आपल्या अंगणवाडीतील लहान मुलांना वाचवलं आणि आपला स्वतःचा जीव दिला. एका देवासारखी धावत आलेली ही अंगणवाडी सेविका खरोखरच त्या लहान मुलांसाठी, चिमुकल्यांसाठी ती देवदूतच ठरली. तर एक अंगणवाडी सेविका काय करू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम अंगणवाडी सेविकांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया या अंगणवाडी सेविकेची नेमकी कहाणी काय आहे आणि घटना कशी घडली आहे. दुपारची वेळ होती. आपल्या अंगणवाडीतील लहान मुलं अंगणवाडीमध्ये खेळत होते. दररोजच्या प्रमाणे आपलं कामकाज सुरू होतं. अंगणवाडीमध्ये एकूण वीस लहान मुलं होती. अंगणवाडीतील मुलं अंगणवाडीमध्ये खेळत असताना अचानक मधमाशांच्या थव्याने अंगणवाडीमध्ये प्रवेश केला आणि लहान मुलावर हल्ला करणार एवढ्यात त्या ठिकाणी असलेल्या त्या अंगणवाडीच्या अंगणवाडी सेविका कांचनबाई यांनी कुठलाही विचार न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या जीवाचा विचार न करता त्यांनी अंगणवाडीमध्ये असलेली ताडपत्री घेतली, सर्व मुलांना एकत्र केलं आणि त्या मुलांच्या अंगावरती ताडपत्री टाकली आणि त्या ताडपत्रीमध्ये सर्व मुलांना गुंडाळलं आणि वर अंगणवाडी सेविका कांचनबाई होत्या. याच ठिकाणी मुलांचं रक्षण करत असताना मधमाशांनी कांचनबाई यांच्यावरती हल्ला केला. शेकडो मधमाशांनी कांचनबाई यांना दंश केल्यामुळे कांचनबाई बेशुद्ध झाल्या, पण मुलं मात्र सुरक्षित होईपर्यंत कांचनबाई मागे हटल्या नाहीत. आपल्या अंगावरती कांचनबाई यांनी शेकडो मधमाशा घेतल्या, पण आपल्या अंगणवाडीतील एकाही मुलाला त्यांनी मधमाशी चावू दिली नाही. हा सर्व गोंधळ पाहून शेजारी असलेले गावातील लोक एकत्र झाले आणि गावकऱ्यांनी त्या मधमाशांना त्या ठिकाणाहून पळवून लावले. तोपर्यंत कांचनबाई या बेशुद्ध पडलेल्या होत्या. यानंतर गावातील लोकांनी त्यांना आरोग्य केंद्रामध्ये दाखल केले, पण खूप उशीर झाला होता. कांचनबाई यांच्यावरती शेकडो मधमाशांनी चावा घेतल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. कांचनबाई या फक्त अंगणवाडी सेविका नव्हत्या, तर त्या एक शूरवीर होत्या, त्या धाडसी होत्या, त्या पराक्रमी होत्या. म्हणूनच त्यांनी आपल्या अंगणवाडीतील लहान मुलांचा जीव वाचवला आणि स्वतःचा त्या ठिकाणी जीव दिला. खरोखरच या अंगणवाडी सेविकेला आम्ही सलाम करतो. अशा अनेक अंगणवाडी सेविका धाडसी आहेत, पराक्रमी आहेत. जर कांचनबाई यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला असता तर आज त्यांचा जीव वाचला असता, पण अंगणवाडीतील एखाद्या तरी लहान मुलाचा त्या ठिकाणी जीव गेला असता. पण कांचनबाई यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपला जीव धोक्यात घातला आणि त्या ठिकाणी आपल्या अंगणवाडीतील लहान मुलांचा त्यांनी जीव वाचवला.
या घडलेल्या घटनेनंतर कांचनबाई यांचं पूर्ण तालुका नाही तर जिल्ह्यामध्ये कौतुक केलं जात आहे. पण दुर्दैवाने हे कौतुक बघण्यासाठी ती अंगणवाडी सेविका आज जिवंत नाही. एवढी धाडसी अंगणवाडी सेविका असून ती आपलं काम एवढ्या पराक्रमाने करत असून सरकार मात्र त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तुटपुंच्या मानधनावर ती अंगणवाडी सेविका काम करते. तर अंगणवाडी सेविकांनो, आपण सर्वांनी अंग या अंगणवाडी सेविकेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहायचं आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ बघून काय वाटतं हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.